नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
आज निपाणीच्या शासकीय विश्रामगृहामध्ये सायंकाळी 6:30 वाजता पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांनी आज निपाणी येथे तालुका कार्यकर्त्यांची घेतली भेट, तसेच नागरिकांच्या समस्या व तक्रारबाबत अर्ज स्वीकारण्यात आले. यावेळी भरपूर नागरिक आपले निवेदन देण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित होते. नागरिकांच्या अर्जाबाबत चर्चा केली. यावेळी काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक व महिला कार्यकर्तेसह महिला मंडळ, नागरिक कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी माननीय पालकमंत्री यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे सर्वांच्या वतीने स्वागत करण्यात आले होते. यावेळी सर्व काँग्रेसप्रेमी व कार्यकर्ते उपस्थित होते. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
ಎಲ್ಲಿ ನೀವು ಆ ಕಡೆ, ಆ ಕಡೆಯಿಂದ ಆ ಕಡೆ, ಈ ಕಡೆ ಬಿಡಂಗಿಲ್ಲ, ಆ ಕಡೆಯಿಂದ ಆ ಕಡೆ. ಸರಿ, ಏ ಕರಗೋಡ ನಡ್ರಿ, ನಡ್ರಿ. ಚಲ ಚಲ.
ದಯವಿಟ್ಟು ಆ ಕಡೆ ಬನ್ನಿ.